नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून मोठी वाढ झाली आहे. आजचा बाजारभाव जर बघितला तर अकोला या ठिकाणी 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट अपडेट आपण आज जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सरासरी बाजारभाव 60 ते 70 रुपये प्रति किलो आपल्याला पाहायला मिळतो, म्हणजे 6000 ते 7000 रुपये क्विंटल महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी बाजारभाव आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया. अकोला असेल, वाशिम असेल, बुलढाणा असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, मलकापूर असेल, दुधनी असेल, उमरेड असेल, या महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव, लेटेस्ट तूर मार्केट रेट आज सरासरी 60 ते 70 रुपये सर्वाधिक बाजारभाव जो आहे अकोला या ठिकाणी 69 रुपयापर्यंत गेलेला आहे. आवक जर बघितली तर बुलढाणा या ठिकाणी आज सर्वाधिक आवक आपल्याला पाहायला मिळतात. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. त्याआधी चॅनल नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अकोला मार्केट 770 क्विंटल आवक 6000 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे 60 ते 69 रुपये आपल्याला अकोला या शहरामध्ये आहे. सरासरी दर जो आहे 60 ते 69 दिसत आहे. त्यानंतर JalanaMarket 453 क्विंटल आवक 6100 ते 6750 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला जालना या शहरामध्ये मिळत आहे. सरासरी दर 61 ते 67.5 रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील वाशिम 1200 क्विंटल आवक 6000 ते 6790 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये आहे. सरासरी दर 60 ते 67.9 रुपये आपल्याला वाशिम या शहरामध्ये पाहायला मिळतो. यानंतर अमरावती 979 क्विंटल आवक 6100 ते 6801 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर 61 ते 68 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट सोलापूर मार्केट 1641 क्विंटल आवक 5500 ते 6700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये सरासरी दर 55 ते 67 रुपये आपल्याला सोलापूरमध्ये दिसत आहे. बुलढाणा मार्केट 7100 क्विंटल एवढे आवक 6000 ते 6660 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव बुलढाणा या ठिकाणी आज उच्चतम आवक आलेली 7100 क्विंटल एवढी. अहिल्यानगर 6300 ते 6500, अकोला 6700 ते 6900, बीड 6500 6000, बुलढाणा 6000 ते 6500, छत्रपती संभाजीनगर 6500 6600, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर 6200 6300, हिंगोली 6500 6600, जालना 6600 ते 6800 रुपये, नाशिक 5700 5800 रुपये, परभणी 6200 6600 रुपये, तसेच जळगाव 5900 ते 6900, जालना 6600 6800 6900, त्याचबरोबर सोलापूर 6500 ते 6800 6900 रुपये, वाशिम 6600 6900, यवतमाळ 6300 ते 6600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप तूर मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.